आंघोळ होते पाहिजे लवकर. लवकर आंघोळ होणं हे एक वैशिष्ट्यच आहे आता या वयात. पण ती पोरगी येते, ती असते रात्री झोपायला आणि ती सकाळी उठून आंघोळ चहा देते. चहा चहा झाल्यावर प्रातर्विधी उरकायचे आणि आंघोळ करून घ्यायची आणि मग ती जाते. तर तसं ते सगळं झाल्यानंतर मग ते झाल्यानंतर नाश्ता होतो. कांताबाई येतात आमच्या. कांताबाई काय रोज पाहिजे ते करून घालतात, गरम गरम छान नाश्ता करून घ्यायचा. आधी पहिला नाश्ता माझा असतो आणि मग बाकीचे खातात. नाश्ता झाला की मग देवाचं म्हणत बसायचं. आता देवाचं म्हणजे मला आवडतंही आणि मी त्यावेळेला पौरोहित्याचा क्लास केला आणि त्याच्यात त्यावेळेला खूप स्तोत्र वगैरे पाठ केली आणि मला आवडतात ते. तर ते सगळं म्हणत बसते. साधारणतः 12-12:30पर्यंत माझं ते म्हणणं चालतं. म्हणजे त्याचं थोडंसं कौतुकच आहे मुलींना माझ्या, आई म्हणते आमची काहीतरी देवाचं म्हणून. ते चालतं, जरा बरं वाटतं थोडंसं. आणि संस्कृत आवडतं आहे फार, त्यामुळे ते संस्कृतमधली सगळी स्तोत्रं बरीचशी पाठ आहेत माझी. गीता म्हणते, मला बरं वाटतं जरा ते थोडंसं. आणि काहीतरी थोडं म्हातारपणी असं म्हणतात ना की म्हातारपणी जरा आपलं देवाचं म्हणावं वगैरे, तसं मी म्हणते, मला बरं वाटतं ते. पुस्तकं काही पाहायला मिळतात, नवीन लेखिकाही पाहायला मिळतात आणि त्याही चांगल्या आहेत हे मला जाणवतं. तशाप्रमाणे मी आणि साधारणतः महाभारत, रामायण हे जास्ती मला आवडतं.
हं.
याच्या संदर्भात मी बरंचसं भादखेरांचं मी खूप वाचलं या बाबतीमध्ये. नंतर आणखीन कोण बरं, भागवत वाचून काढलं मी.
हं, हं.
भागवतही मला फार आवडलं.
हं.
आणि खरं आपलं हे जुनं जे वाङ्मय आहे ना, हे सगळं अतिशय छान आहे, फारच छान आहे.
हं, हं.
म्हणजे सगळ्यांनी त्याच्यावर अभ्यास करावा, वाचावं असं मला वाटतं खूप. मी सगळ्यांना रेकमेंडही करते. हजाराच्या वर झाले असतील माझे स्वेटर, लहान मोठे सगळे धरून.
हां, हां.
आणि स्कार्फही करून दिले कुणाकुणाला. त्याच्यानंतर हौशीने म्हणजे मुंडावळ्या केल्या, तोरणं केली. त्याच्यानंतर काय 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 जे काय मला जे नवीन दिसतं, जरी वर्कचं काम केलं. नातवंडांना कुणाला गणपती हवा होता, आमच्या अनघाच्या मुलाला गणपती हवा होता, याचा दगडूशेठचा, तो त्याला करून दिला.
हं.
जरी आता सध्या काही नाही बघत.
कश
मला असं वाटतं आता की हे काय बघायचं, हे आपण जगलो आहोत सगळं, हे सगळं जगलो होतं पण त्यामुळे आता काही ते नवीन वाटत नाही मला काही.
हां.
स्वीडनमध्ये मला वाटतं, स्वीडन किंवा स्वित्झर्लंड, ज्यांना वेळ आहे रिटायरमेंटनंतर जे अजून काही करू शकतायत ते काय करतात माहिती आहे का? आता एखाद्याच्या घरी आजारी माणूस आहे आणि त्याला हे करायला, त्या हे घ्यायला मदत हवी आहे, तर तिथे तो हे जो करतात ती बँकेत तो तो वेळ मोजून घेतात आणि त्याची सर्व्हिस त्याला तिथे पैसा मिळतो आणि त्याला त्याच्या म्हातारपणी तो जे असा आजारी असेल किंवा त्याला काही मदत हवी असेल तर तिथे ते स्पेंड होतं.
हं. ओह! ओह! हं. वाह!
अशा तऱ्हेचं टाईम मॅनेजमेंट म्हणायचं त्याला, टाईम बँक असं काहीतरी नाव आहे त्याचं बघ.
हां, हां, हां. हां.
ते मला फार आवडलं की आता अगं मी आता हे गेल्यानंतर 25 वर्ष झाली बघ.
<chuckles> हं, हं. हं.
25 वर्षात मी काय करू शकले?
हं.
समाजासाठी काहीच करू शकले नाही मी.
हं.
हे जर काही मला माहीत असतं आणि आपल्या इथं जर ते असतं तर मी करू शकले असते, कारण तेव्हा मी होते तशी.
हं, हं.
आता आता जर मला कुणी पाहिजे असेल तर मला मिळत नाही.
हं.
आता ह्या दोन पोरी मिळाल्या आहेत, ह्या चांगल्या मिळाल्या आहेत आता.
हं.
हे डोकं नाही दुखत, काही नाही होत, पाय फक्त दुखतो तेवढाच, बाकी काही नाही.
हं.
खाते वाटे तसं सगळं खाते मी, कशाची काही ॲलर्जी नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही होते मला तसं.
हं.
आणि डोकं अजून चांगलं आहे. मला मी तर तोच ते कबीरांनी जे म्हटलं आहे ते मी माझ्या थोडंसं ह्याच्यात घेते. तुझी वाचा चांगली आहे ना, मग वाचेने तुला जे करता येईल ते कर.
हं.